नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं आपल्या सर्वांना माहीत आहे की मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये मिळणार आहेत. आता प्रत्येक महिला म्हटल्यापेक्षा यामध्ये कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत, यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत हे आपण यामध्ये बघणार आहोत. आधी खूप किचकट बाबी त्यांनी केलेल्या होत्या, तर त्या किचकट बाबीमध्ये मित्रांनो त्यांनी काही बदल केलेले आहेत. सात बदल यामध्ये केलेले आहेत. तर हे सात बदल कोणकोणते आहेत आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्यानंतर या योजनेसाठी नोंदणी एक जुलैपासून सुरू झाली आहे. तर या योजनेअंतर्गत दरमहा दीड हजार रुपये शासनाकडून महिलांच्या थेट खात्यावर देण्यात येणार आहे. मात्र यातील अटी व शर्तीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना पावसाळी अधिवेशनात घेरले होते. तसेच कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासह अर्ज भरण्यासाठी उडालेल्या गोंधळानंतर आता लाडकी बहीण योजनेत सात बदल करण्यात आले आहेत. तसेच या योजनेत महिलांकडून पैशाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांचे थेट निलंबन केले जाईल किंवा गुन्हा दाखल करू असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, आता नेमके सात बदल कोणकोणते आहेत ते आता या ठिकाणी आपण बघणार आहोत. एक नंबरचा जो बदल आहे तो बघा, या योजनेसाठी आधी अधिवास प्रमाणपत्राची सक्ती करण्यात आली होती. त्याऐवजी आता पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी एक प्रमाणपत्र ग्राह्य मानले जाईल. दोन नंबर बघा, याआधी घातलेली पाच एकर शेत जमिनीची अट आता वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांच्या वयोगटात देखील बदल करण्यात आला असून ती आता एकवीस ते पासष्ट पर्यंत करण्यात आली आहे. आधी एकवीस ते साठ असं वयोगट होतं. त्यानंतर मित्रांनो चार नंबर बघा, परराज्यातील महिलेला देखील या योजनेत सहभागी होता येईल. फक्त ज्या पुरुषाबरोबर लग्न झाले असेल त्याचा महाराष्ट्रात अधिवास असावा. त्यासाठी पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. पाच नंबर, अडीच लाखाच्या उत्पन्न दाखल्यावर देखील बदल करण्यात आला आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना सूट देण्यात आली आहे. त्यानंतर सहा नंबर आहे, कुटुंबातील अविवाहित महिलेलाही या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ज्या महिलांचं, ज्या मुलींचं लग्न झालेलं नाही त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. सात नंबर आहे, योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी असणारी अंतिम मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. याआधी जी मुदत होती मित्रांनो ती फक्त पंधरा जुलैपर्यंत होती, तर आता ही जी मुदत आहे ही एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो आजपासून हे सर्व बदल लागू सुद्धा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, आता लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरण्यासाठी या सर्व गोष्टींची गरज असणार आहे. तर मित्रांनो आता लाडकी बहीण या योजनेत फॉर्म भरण्यासाठी आधीचे ज्या किचकट अटी होत्या, जे कागदपत्र होते ते सर्व वगळण्यात आलेले आहे. जे मी या ठिकाणी सात बदल सांगितलेले आहेत तेवढे कागदपत्र आता लागणार आहेत. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.